शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत होत्या की कांदा रोपाची चांगली आमची जोमदार वाढ जर करायची असेल तर नेमकी आम्ही रोपाला कोणते खत टाकले गेले पाहिजे, त्याचबद्दलची आज मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही पण कांद्याचं रोप टाकलेलं असेल आणि बऱ्याच सतत मध्यंतरी जो काही खूप पाऊस चालू होता त्या पावसामुळे जर तुमचं कांद्याचं रोप पिवळं पडलेलं असेल आणि जर तुम्हाला लवकरात लवकर चांगली कांद्याच्या रोपाची जर चांगली वाढ करायची असेल तर नेमकी कोणतं खत द्यायचं आहे याच्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट की कांद्या रोपाची जर चांगली वाढ जर करायची असेल आणि बऱ्याच वेळेस मी माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगत असतो, तर सगळ्यात छान खत म्हणजे की 24-24-08 अतिशय चांगलं हे त्यामध्ये खत आहे. हे जर तुम्ही टाकलं तर पिकाला लवकर लागू पडतं. आता बाकीचे सुद्धा बरेच खत येतात, जसं की 10-26 असेल, DAP असेल, 12-32-16 असेल. हे खत आपण ज्यावेळेस पिकाला टाकत असतो, हे टाकल्यानंतर पिकाला लागू पडायला खूप टाइम लागत असतो आणि आपलं कांद्याचं रोप हे जे काय आहे हे कमी कालावधीमध्ये येणारं त्यामध्ये म्हणजे रोप असतं. अशा वेळेस त्याला लवकरात लवकर खतं कशी उपलब्ध होतील या दृष्टिकोनातून आपण खत व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं असतं. कोणते खतं आपल्या रोपाला लवकर मिळतील ते खतं जर आपण दिलेले असेल तर निश्चित कांदा रोपाची चांगली वाढ वगैरे होऊ शकते. याच्यासाठी 24-24-08 जर तुम्ही दिलेलं असेल तर हे लवकर पिकाला उपलब्ध होतं. त्यातलं फॉस्फरस पण हे लवकर त्यामध्ये पाण्यामध्ये विरघळतं आणि पिकाला इझिली उपलब्ध होतं. रोपाची जर वाढ करायची असेल, पांढऱ्या मुळे चांगल्या वाढवायची असेल, अतिशय चांगलं खत आहे. तर यासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. 24-24-08 देत असताना आपल्याला 25 किलो त्यामध्ये घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या जो काही खूप मध्यंतरी पाऊस चालू होता किंवा आता आपण सध्या बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे, सतत पडणाऱ्या पावसामुळे जमिनीमध्ये जास्त ओलावा तयार होतो आणि परिणामी जास्त गरजेपेक्षा ओलावा तयार झालेला असेल तर अशा वेळेस बुरशीजन्य रोग त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढले जातात आणि आपलं रोप त्यामध्ये मरण्याची दाट शक्यता असते. मग अशा वेळेस आपल्याला सध्या पाऊस चालू असेल तर फवारणी पण त्यामध्ये घेता येत नाही. तर यासाठी काय करायचं आहे, जे आपण 24-24-08 25 किलो घेतलेलं आहे याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला साप नावाचं जे बुरशीनाशक आहे हे त्यामध्ये अर्धा किलो घ्यायचं आहे आणि हे त्यामुळे खतामध्ये मिक्स करायचं आहे. प्रॉपर त्या खताला चोळून द्यायचं आहे, कारण जेणेकरून काय होईल, या खतासोबत हे जे काही बुरशीनाशक असणार आहे हे जमिनीवरती पडेल आणि जमिनीतल्या ज्या काही बुरशी वगैरे असणार आहे त्या ज्या बुरशीमुळे आपल्या रोपाची मर वगैरे होत आहे किंवा आपलं रोप पिवळं वगैरे पडत आहे त्या बुरशींचा नायनाट व्हायला मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला साप पावडर असणार आहे ही त्यामध्ये 500 ग्रॅम घ्यायची आहे, म्हणजे अर्धा किलो घ्यायची आहे. आणि एखाद्या शेतकऱ्याचं रोप खूपच पिवळं पडले, त्याला लवकर वाढ करायची आहे तर याच्यासोबत अमोनियम सल्फेट 5 किलो ऍड करा. अशा प्रकारे हे तिन्ही मी जे सांगितलेले आहे हे मिक्स करा आणि जी काही तुमची कांदा रोपाची 10 ते 12 गुंठे रोपवाटिका असणार आहे तेवढ्या क्षेत्राला हे त्यामध्ये खत टाकून द्या. निश्चित तुमच्या कांदा रोपाची जोमदार चांगली वाढ होईल. मर जर होत असेल तर पहिली गोष्ट मर पण बिलकुल होणार नाही आणि पिवळेपणा आलेला असेल तर हिरवेपणा यायला निश्चित त्या खतामुळे फायदा होणार आहे. फक्त सांगितलेले हे जे काही खत आहे हे त्यामध्ये मिक्स करा. आणि एखाद्या शेतकऱ्याकडे जर घरातलं एखादं काही पोषकयुक्त खत असेल, ह्युमिक वगैरे असेल, जर काही खत शिल्लक वगैरे असेल आधीचं कोणत्या पिकासाठी आणलेलं ते सुद्धा जर तुम्ही याच्यामध्ये ऍड केलं तर अतिशय तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. फक्त जर खूपच जर जास्त पाऊस पडतोय तर अशा वेळेस खत टाकणं त्यामध्ये टाळा, कारण जास्त पडणाऱ्या सतत पावसामुळे जे काही खत वगैरे असतात ते त्यामध्ये विरघळून खाली त्यामध्ये पाणी जमिनीमधून निघून जात असतात. त्यासाठी थोडासा पाऊस उघडलेला असेल अशा वेळेस हे खत टाका, जेणेकरून जमिनीमध्ये जास्त दिवस तुमच्या टिकून राहतील आणि पिकाला वेळोवेळीवरती उपलब्ध होत राहतील आणि तुमचं रोप जे काय असणार आहे लवकरात लवकर वाढ होऊन लवकर लावायला या ठिकाणी येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याच्या रोपामध्ये कोणत्याही इतर समस्या असेल तर खाली नक्की कमेंट करा, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवूया. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.